हाय गाईज, मी माधुरी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रेकफास्टची रेसिपी, झटपट होणारी, फक्त पाच मिनिटात बनणारा चटपटा ब्रेडचा उपमा आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे ब्रेड, कोथिंबीर, कढीपत्ता, निंबू, मिरची. ब्राऊन ब्रेडच्या ऐवजी तुम्ही व्हाईट ब्रेड पण घेऊ शकता. आता आपण ब्रेड बा तुकडे करून घेणार आहे ब्रेडचे आणि ते छान आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत आणि त्याचे पूर्ण ब्रेड क्रम्स करून घ्यायचे आहे. बघा, आता आपण मिक्सरमधून फिरवून घेऊन घेणार आहोत ते. आणि इकडे आपण कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, निंबू चिरून ठेवलेला आहे. बघा, अशा प्रकारे ब्रेड क्रम्स करून घ्यायचे आहे त्याचे बारीक. आणि इकडे आपण कढई गरम करायला ठेवायची आहे. त्यावर आता आपण तेल घालून घेणार आहोत. तेल थोडं ब्रेडच्या उपम्याला जास्ती घातलं तरी हरकत नाही, ब्रेडचा उपमा छानच वाटतो. आणि आता तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यावर आता आपण मोहरी तडतडवून घेणार आहोत आणि वरून थोडं जिरं पण घालायचं आहे, ते पण आता फुललं आहे बघा आपलं. त्यावर आता आपण हिरवी मिरची, कढीपत्ता घालून घेणार आहोत. आणि ह्या ब्रेडच्या उपम्याला ना आपण बिलकुल कमी साहित्यात करतो आहोत. कोणी कांदा पण घालतं, टोमॅटो घालतं, पण टोमॅटो आणि कांद्यापेक्षा फक्त मिरची आणि कढीपत्त्याची तुम्ही फोडणी घालाल ना, खूपच छान लागतो उपमा बघा. आणि त्यात आता आपण हळद घालून घ्यायची आहे. आपण तिखट नाही घालणार आहोत, ऑलरेडी आपण मिरची भरपूर घातलेली आहे. आणि त्यावर आता ते ब्रेड क्रम्स आपण घालून घेणार आहोत. आणि हे छान आपण हलवून घ्यायचं आहे. आता बघा, ब्राऊन ब्रेड पण आपण घेऊ शकतो. आपण ब्रेडचे मोठे मोठे पॅकेट आणतो, कधी आपले चार पाच ब्रेड नेहमी उरतात बघा. त्याचा आपल्याला विचार येतो आता हे काय करायचं, तर आपण याचा उपमा करू शकतो. बघा, शिळ्या ब्रेडचाही उपमा छान लागतो आणि ताज्या ब्रेडचा पण. आणि हा बघा आता आपला कोरडा झालेला आहे. आपण हे पूर्ण एकजीव केलेलं आहे सगळं. आणि त्यावर आता आपण मीठ घालून घ्यायचं आहे चवीप्रमाणे आणि याला सतत ढवळत राहायचं आहे. आणि बघा, माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही सबस्क्राईब करा.
आणि हा बघा आता आपला कोरडा आहे, यावर आता आपण थोडं छान अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे. भरपूर पाणी नाही घालायचं आहे, यावर छान पाणी शिंपडून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे याला सॉफ्टनेस येतो. बघा मी किती पाणी घातलेलं आहे. आणि त्यावर अर्धा निंबू आपण आता पिळून घेणार आहोत, त्याच्यामुळे याची चव कशी चटपटीत होणार आहे. बघा निंबामुळे पण टेस्ट वाढणार आहे याची. बघा आता आपला बघा कन्सिस्टन्सी कशी दिसते आहे, थोडा आता तो सॉफ्ट होतो आहे बघा. आणि त्यावर आता आपण थोडंसं साखर घालून घ्यायची आहे, अर्धा चम्मच, त्याच्यामुळे याच्यात गोड, आंबट, तिखट सगळ्यात चव येणार आहे आणि खूपच छान लागतो हा उपमा. तुम्ही फक्त करून बघा, आवडल्यास मला सांगा, कमेंट्समध्ये सांगा कसा झालेला आहे. आणि याला आता आपण ना वाफेवर ठेवून घ्यायचं आहे थोडं, पाच मिनटं वाफेवर हा छान होऊन जाईल आपला बघा. आणि त्यावर आता आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे गार्निशिंगसाठी. चला तर आता आपला उपमा तयार झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. आणि उपमा करून बघा, आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. असंच माझं चॅनल बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा.